समजले तर आजपर्यंत जे आम्हाला महाराज समजत होते ते महाराज नेमकं कोणते होते, तर त्यांनी हातामध्ये तलवार घेतली, हातामध्ये ढाल घेतली आणि ढाल आणि तलवारीच्या पलीकडचे महाराज आम्हाला कधीच समजले नाहीत. आणि हाच आजच्या व्याख्यानाचा माझा विषय की तलवार आणि ढाल याच्या पलीकडे जाणारे महाराज आम्हाला त्या ठिकाणी समजले पाहिजेत. काही दिवसांपूर्वी म्हणजे आम्ही जानेवारीच्या बावीस तारखेला घरामध्ये बसलेलो होतो. माझी आई सकाळी लवकर उठली. माझी आई सकाळी लवकर उठल्यानंतर आईने आमच्या घरामध्ये त्या ठिकाणी दिवे लावले होते. बावीस तारखेला माझी आई सकाळी दिवे लावत होती. मी आईला विचारलं, आई दिवे कशासाठी लावायचे? आईने सांगितलं की आज त्या ठिकाणी पाचशे वर्षाचा आपला संघर्ष संपतोय आणि या हिंदू राष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये रामलल्ल्याच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होतीये. आणि माझ्या घरामध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी होतं. खरं तर माझ्या घरामध्ये दिवे लावले, मला असं वाटतं अनेकांनी त्या ठिकाणी दिवाळी असल्यासारखं आपल्या घरामध्ये बऱ्याच गोष्टी केल्या असतील, हे मी सुद्धा त्या ठिकाणी करत होतो. पण त्या क्षणी टीव्हीवर मी हे बघत असताना माझ्या मनामध्ये अजून एक विचार येत होता की अशाच प्रकारची ज्या पद्धतीने बावीस तारखेला रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, अगदी त्याच पद्धतीनं याच्या अगोदर सुद्धा अशाच एका भवानी मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली होती. आणि ही कुठं प्राणप्रतिष्ठा झाली होती तर ती प्रतापगडावर झाली होती. ज्या प्रतापगडावर खऱ्या अर्थाने अफजल खानाचा कोतळा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काढला होता, त्याच प्रतापगडावर भवानी मातेच्या मंदिरामध्ये भवानी मातेची प्राणप्रतिष्ठा होणार होती हे मला त्या ठिकाणी आठवत होतं. एकीकडे मोदींचा कार्यक्रम सुरू होता आणि माझ्या मनामध्ये विचारांचा कल्लोळ त्या ठिकाणी सुरू होता होता. त्या विचारांचं एकमेव कारण होतं, त्याचं एकमेव कारण म्हणजे प्रतापगडावर झालेली भवानी मातेची प्राणप्रतिष्ठा. विलक्षण अशी कथा ही, विलक्षण. त्याचं कारण सांगायचं झालं तर सांगता येतं की ज्या वेळेस प्रतापगडावर भवानी मातेची मूर्ती त्या ठिकाणी बसवण्याचा कार्यक्रम होता, त्याच्या अगोदर त्या भवानी मातेची मूर्ती ही पालखीत ठेवण्यात आलेली होती. लक्षात घ्या, ही पालखीतून मिरवणूक चालू होती आणि त्या मिरवणुकीला, त्या पालखीला स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी खांदा दिलेला होता. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची होती, महाराजांनी तिथं खांदा दिलेला होता आणि खांदा देऊन महाराज जात असताना त्या ठिकाणी आजूबाजूच्या गावातली लोक कुणी महाराजांवर फुलं उधळत होतं, कुणी मूर्तीवर फुलं उधळत होतं, कुणी जवळ येऊन पाया पडत होतं, कुणी महाराजांचं दर्शन घेत होतं, कुणी भवानी मातेचं दर्शन त्या ठिकाणी घेत होतं. आणि सगळ्यांचं दर्शन घेत असताना महाराजांची नजर आपल्या डाव्या बाजूच्या असणाऱ्या चार लोकांवर त्या ठिकाणी जाते. आणि ही चार लोकांवर त्या ठिकाणी नजर का जाते, त्याचं महत्वाचं कारण म्हणजे ती चार लोक लांबून त्या ठिकाणी मूर्तीच्या त्या ठिकाणी दर्शन घेत असतात, लांबून दर्शन घेत असतात. आणि त्याच वेळेस आमचे महाराज तिकडे बघतात आणि बघता क्षणी महाराज त्यांना विचारतात की अरे पोरांनो, लांबून का दर्शन घेताय, जवळ या, जवळ या, जवळ या, जवळून त्या ठिकाणी भवानी मातेच्या मूर्तीचं दर्शन घ्या. माझंही दर्शन घ्यायचंय पण जवळून घ्या, तुम्ही लांबून का दर्शन घेताय? त्यातला एक जण थोडा दोन पावलं पुढे जातो आणि पुढे गेल्यानंतर म्हणतो की राज, आम्ही जवळ तुमच्या येऊ शकत नाही, कारण आम्ही पाथरट समाजाची लोक आहोत.
आणि आमच्या समाजामध्ये पात्रट समाजाच्या माणसानं जर एखाद्या मूर्तीला हात लावला तर त्या ठिकाणी ती मूर्ती बाटेल, आई भवानी त्या ठिकाणी बाटेल. महाराज आम्ही तुमच्या चरणाला स्पर्श केला तर महाराज तुम्ही सुद्धा बाटाल. आम्ही ज्या ज्या गोष्टींना स्पर्श करतो ती गोष्ट बाटते. राजा आम्ही लांबूनच त्या ठिकाणी दर्शन घेतो, राजा आम्ही लांबच बरे. आणि महाराजांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटतं. ही तीच लोक असतात पात्रट समाजाची ज्यांनी ती खऱ्या अर्थाने भवानी मातेची मूर्ती घडवली होती. आणि महाराज त्यांना म्हणतात, अरे तुम्ही तर तीच लोक आहात ज्यांनी खऱ्या अर्थाने भवानी मातेची मूर्ती बनवली आहे. मग तुम्ही बनवलेल्या हातांमधून ज्यावेळेस भवानी मातेला स्पर्श केला जातो, आमची भवानी माता बाटूच कस काय शकते? आणि या जगाच्या इतिहासामध्ये, या स्वराज्यामध्ये महाराजांनी आयुष्यामधला सगळ्यात मोठा क्रांतिकारी निर्णय घेतला होता. आणि हा क्रांतिकारी निर्णय काय होता, तर याच पात्रट समाजाच्या हातून, याच चार लोकांच्या हातून भवानी मातेच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा महाराजांनी केली. आणि महाराजांनी या जगाला, अखंड हिंदू राष्ट्राला सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं की स्वराज्य हे सगळ्या जाती आणि धर्माचं मिळून स्वराज्य बनलेलं आहे. या स्वराज्यावर कुठल्या एका जातीचा अधिकार नाही, हे स्वराज्य सगळ्यांचं आहे. हा आयुष्यातला सगळ्यात मोठा क्रांतिकारी निर्णय घेतला होता. तो क्रांतिकारी यासाठी मला वाटतो, त्याच्या सगळ्यात महत्वाचं कारण जर मला सांगायचं झालं तर सांगायचं वाटतं, ज्या हातांनी वेदांना स्पर्श केला की वेद बाटले जायचे, ज्या हातांनी ऋचांना स्पर्श केला की ऋचा बाटल्या जायच्या, ज्या हातांनी मंदिराला स्पर्श केला की मंदिर बाटलं जायचं, आणि ज्या हातांनी घराला स्पर्श केला घर बाटलं जायचं, समाजाला स्पर्श केला समाज बाटला जायचा, त्याच हातातून महाराजांनी भवानी मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठा त्याच हातांनी केली होती. हा महाराजांच्या आयुष्यातला नुसार सगळ्यात क्रांतिकारी निर्णय त्या काळामध्ये होता. म्हणून मला असं वाटतं की माझे महाराज त्या ठिकाणी तलवार आणि ढाल याच्या कितीतरी पलीकडे माझे महाराज जातात. याचा अजून